बदलत्या काळात पाश्चात्य संस्कृतीच्या अंधानुकरणातून अनेक समाजविघातक प्रथा परंपरा उदयास आल्या आहेत. लिव्ह इन रिलेशनशिपसारख्या गोष्टींमुळे विवाह संस्कार धोक्यात येत असल्याचं मत बी न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी यांनी व्यक्त केलं. वारणानगरमधील तात्यासाहेब कोरे वारणा सहकारी साखर कारखाना आणि श्री शारदा वाचन मंदिर यांच्या वतीनं आयोजित वर्षा व्याख्यानमालेत बदलता समाज आणि आपले संस्कार या विषयावर ते बोलत होते. बी न्यूजचे कार्यकारी संपादक ताज मुल्लाणी यांनी वारणानगरमधील वर्षा व्याख्यानमालेत पाचवं पुष्प गुंफलं. यावेळी बोलताना त्यांनी पाश्चात्य संस्कृतीच्या अंधानुकरणामुळे समाजात वाईट चालीरीती वाढत असल्याची खंत व्यक्त केली. आजकाल पैशानं शिक्षण विकत घेता येतं, पण संस्कार रुजवावेच लागतात. पालक म्हणून मुलांना घडवण्यात आपण कमी पडत आहोत. उद्याचा भारत महासत्ता व्हायचा असेल तर नवी पिढी सुशिक्षित आणि संस्कारक्षम घडायला पाहिजे. सध्या देशात भ्रष्टाचार, अनागोंदी कारभार, वशिलेबाजी, व्यसनाधीनता यांसारख्या समस्या गंभीर स्वरूप धारण करतायत. सद्यस्थितीतील बदलत्या काळानुसार सकारात्मक माणुसकीचा संस्कार जपायला पाहिजे. मळलेल्या वाटेपेक्षा स्वतःची वेगळी वाट निर्माण करा असा संदेश आजच्या तरुणाईला देत समाज बदलत चालला असला तरी आपल्या वैभवशाली आणि समृद्धी परंपरा, संस्कृती जपण्याची गरज असल्याचं मत मुल्लाणी यांनी व्यक्त केलं. बहिरेवाडीचे अमेय जाधव यांच्या हस्ते ताज मुल्लाणी यांचा सत्कार करण्यात आला. पाहुण्यांचा परिचय प्राध्यापक नामदेव चोपडे यांनी करून दिला. आभार ग्रंथपाल बाबासाहेब कावळे यांनी मानले. कार्यक्रमाला प्रमोद कोरे, सुरेश साखरपे, के जी जाधव यांच्यासह वारणा समूहातील विविध संस्थांचे संचालक, पदाधिकारी, विद्यार्थी, रसिक श्रोते उपस्थित होते.